कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आज जी स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे, जय स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वधून घेतील ते मी तुमच्यापुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या लीला या अनंत अक्कलकोटमध्ये चाललेल्या होत्या. एक प्रसंग आहे अक्कलकोट मधला. अक्कलकोटमध्ये गोकुळ अष्टमीचा कार्यक्रम होता. सर्व स्वामी भक्त अक्कलकोटला जमलेले होते. प्रत्येक जण स्वामी नामामध्ये गुंग झालेला होता. प्रत्येकाच्या मुखामध्ये स्वामी स्वामी स्वामी, प्रत्येकाच्या मुखामध्ये स्वामींचं नाव इतकं येत होतं की अक्कलकोटमध्ये दुसरं नावच ऐकू येत नव्हतं. प्रत्येकाला स्वामी नामाची एक अशी भजनाची ओढ लागली होती की माझा ब्रह्मांड नायक मला स्वामींना भेटायचंय. गोकुळ अष्टमीचा दिवस होता. सर्वजण स्वामी भोवती जमलेले होते. स्वामीचं भजन चाललेलं होतं आणि गोकुळ अष्टमी निमित्त प्रवचन सुद्धा तिथं अक्कलकोटमध्ये चाललेलं होतं. स्वामी महाराज बसलेले होते. सगळे भजनामध्ये तल्लीन झालेले होते. पण स्वामी महाराज आठवण काढतात सकूची. ही सकू होती ना, ही लोणी विकायची आणि स्वामी भक्त होती. स्वामींपर्यंत पोहोचायचंय, 5 मिनिटाचं अंतर आहे अक्कलकोटला पोहोचण्याचं, पण स्वामींपर्यंत पोहोचू शकत नाही. ब्रह्मांड नायकाची जेव्हा इच्छा होती तेव्हाच भक्त अक्कलकोटला जाऊन पोहोचतो, स्वामींच्या समोर जाऊन उभा राहत असतो. सकूच्या मनामध्ये विचार यायचा, मी स्वामींना लोणी भरवेल माझ्या हातून, मी घरोघरी लोणी विकते, एक दिवस तरी मी स्वामींच्या मुखामध्ये माझ्या हातून लोणी भरवेल. आणि हा गोकुळ अष्टमीचा दिवस उजेडलेला होता. सर्वजण स्वामींच्या नामामध्ये तल्लीन झालेले होते. प्रत्येकाच्या मुखामध्ये स्वामी नाम होतं आणि स्वामी नाम चालू असताना स्वामींच्या मुखातून निघतं, आमची सकू आम्हाला लोणी देणार आहे. आणि स्वामी कदा कदा हसू लागले. ब्रह्मांड हास्य स्वामींचं सुरू झालेलं होतं. सर्वजण हसताय, सकू कोण आहे? महाराज कोणाचं नाव घेताय? इकडे सकूची पूजा चाललेली होती. लोण्याचा नैवेद्य कृष्णाभोवती ठेवलेला होता आणि कृष्णाच्या मूर्ती समोर ही सकू बसलेली आहे आणि स्वामींचं नाव घेतेय आणि लोण्याने हात भरलेला कृष्णाच्या मुखाजवळ नेतेय. कृष्णाच्या मुखाजवळ ही सकू आपला हात नेतेय आणि चमत्कार बघा, त्या कृष्णाच्या मूर्ती समोर हात दिल्यावर हातातलं लोणी अदृश्य होते, लोणी तिथून गायब होते.
सखू गोंधळात पडली, हातातलं लोणी गेलं कुठे, खाली तर नाही पडले ना. ती शोधू लागली, मूर्तीच्या पायाजवळ पाहू लागली, पण लोणी तिला कुठेच दिसत नव्हतं. कृष्णाच्या चेहऱ्याला, गालाला सर्व लोणी चिटकलेलं होतं, पण लोण्याचा एवढा मोठा घास होता, गेला कुठे? सखू घाबरले, हे कृष्ण भगवान, माझं काही चुकलं का? तुझ्या मूर्तीपुढे मी स्वामींचं भजन करते म्हणून माझं काही चुकलं का? माझ्या हातातला लोण्याचा घास कुठे गेलेला आहे? आणि सखू तिथं रडू लागलेली आहे. इकडे माझा ब्रह्मांड नायक बसलेला आहे. ब्रह्मांड नायक आनंदामध्ये स्वामींचं भजन चालू असताना माझ्या ब्रह्मांडाच्या नायकाच्या गालाला सर्व लोणी वाकलेले आहे. पूर्ण स्वामींचे गाल होठ पूर्ण लोण्याने भरलेले. स्वामी भक्त बघताय, स्वामींनी नैवेद्य घेतलेला नाहीये, अन्नाचा कण घेतलेला नाहीये, मग स्वामींच्या गालाला, स्वामींच्या होटाला लोणी आलं कुठून? गाल भरलेले. प्रत्येक जण आपले डोळे पुसतोय, डोळे चोळतोय आणि स्वामींकडे बघतोय. स्वामी, तुमच्या मुखाला लोणी लागलेलं आहे. स्वामी हसताय, स्वामी खदा खदा हसताय. तो लोण्याचा घास भरवलेला तो स्वामींना घेतलेला होता त्या ठिकाणी. स्वामी हसत असताना बाळप्पा महाराज स्वामींजवळ गेले, स्वामी तुमच्या गालाला लोणी लागलेलं आहे. स्वामी म्हणता, अरे बाळ्या, कसला विचार करतो, माझी सखू मला लोणी भरवते, तिची वाट पाहतोय मी, माझी सखू येणार आहे. तिने मला घरी घास भरवलेला आहे, तिने प्रेमाने घास भरवलेला माझ्यापर्यंत पोहोचलेला आहे. आणि स्वामी परत हसताय जोरजोरात. स्वामींचं ब्रह्मांड हास्य त्या ठिकाणी निर्माण होत होतं. सर्वजण हा चमत्कार बघत होता. वाऱ्यासारखी बातमी पूर्ण अक्कलकोटमध्ये पसरली. स्वामींच्या गालाला लोणी लागलेलं आहे, स्वामींनी अन्नाचा कण नाही घेतलेला आहे, पण स्वामींच्या गालाला लोणी लागलेले आहे. हे आलं कुठून? वाऱ्यासारखी बातमी या सखूपर्यंत आली. सखू उदास होऊन बसलेली होती की माझा लोण्याचा घास कुठं गेला. आणि तिच्या कानावर ही बातमी आली की स्वामी सखू सखू करताय, माझी सखू मला लोण्याचा घास भरवणार आहे. आणि स्वामींच्या गालाला लोणी लागलेले आहे. सखूच्या कानावर शब्द पडले, सखू चकित झाली. महाराज मला आवाज देत आहे, मी कधी स्वामींसमोर गेली नाही, मी माझ्या कामात व्यस्त होते, स्वामींचं नाव मुखामध्ये घेत होते, माझ्या हातातला लोण्याचा घास अदृश्य झाला. आणि स्वामी म्हणतात मला सखूच्या हातून, मीच तर ती सखू नाही ना. अंगाला कापर फुटले सखूच्या.
आणि महाराजांची ओढ लागली. एकदा गुरुची जर ओढ लागली ना माणसाला, ती कधी स्वस्थ बसू देत नाही. माणसाला गुरुकडे जावंच लागतं. आपला गुरु कुठे काय कोपऱ्यात असो, त्याची गुरुची ओढ ही माणसाला बेचैन करत असते. मनामनामध्ये आठवत असते, मला माझ्या गुरुजवळ गेलंच पाहिजे, गेलंच पाहिजे. आणि त्यावेळेस तो गुरु म्हणत असतो, माझा शिष्य माझ्यापर्यंत आलाच पाहिजे, आलाच पाहिजे. आणि तेव्हा आपण आपल्या गुरुजवळ येतो, आपली ओढ पूर्ण होते आणि गुरुच्या आपण चेहऱ्याकडे पाहतो. गुरुच्या चेहऱ्याकडे पाहिल्यावर आपलं मन तृप्त होतं. आणि तेव्हा आपल्याला आपले स्वामी दिसतात. स्वामींचं रूप पाहून आपण भारावून जातो. आणि जेव्हा आपण भारावून गेल्यावर आपल्या डोळ्यातून अश्रू यायला सुरुवात होती, तेव्हा म्हटल्या जाते गुरुची आणि शिष्याची भेट होणं. आपल्या मठामध्ये अनेक शिष्य स्वामी समोर बसतात, डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागतात. त्यावेळेस त्यांची भेट ही गुरुशी होत असते. या सखूच्या डोळ्यामध्ये अश्रू येऊ लागले, मला गेलं पाहिजे स्वामींजवळ, स्वामी माझंच नाव घेत आहे. सखू जशी होती तशी पळत सुटली स्वामींच्या दिशेने. इकडे स्वामींचं भजन चाललं होतं, स्वामी म्हणतात सखू येणार, सखू येणार. बाळाप्पा महाराज, कृष्णाजी पंत, चोळप्पा महाराज, सुंदराबाई, श्रीपाद भट, लठ्ठ्या सर्व म्हणताय स्वामी असं का करताय? आज गोकुळाष्टमीचा कार्यक्रम आहे आणि स्वामी म्हणतात माझी सखू येणार. काय झालेलं आहे स्वामींना? स्वामींच्या मुखाला लोणी लागलेलं आहे. हा अद्भुत चमत्कार आपण अक्कलकोट वासी बघतोय. आणि ही सखू पळत पळत सुटली, स्वामींचा शोध घेत घेत अक्कलकोटमध्ये आली. माझे स्वामी कुठे, माझे बाबा कुठे, माझा बाप कुठे, ही सखू म्हणते. आणि स्वामींचा शोध घेत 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 ती वटवृक्षाच्या छायेजवळ येते. असंख्य स्वामी भक्त बसलेले, प्रत्येकाच्या मुखामध्ये स्वामींचं नाव आहे आणि तिथून ही वाट काढते सखू, स्वामी. आणि ज्यावेळेस एखादी लेक बापाला आवाज देते ना, बापाचा हृदयापासून आवाज निघतो, माझी लेक आलेली आहे. लेकीचं आणि बापाचं नातं फार वेगळं आहे. जगाच्या पलीकडे कोणतं नातं असेल तर बापाचं लेकीचंच नातं आहे. जेवढा जीव बापाचा लेकीवर असतो त्याहून जास्त जीव हा लेकीचा बापावर असतो. एक टायमाला आईला काय झालं तर लेक लक्ष देणार नाही, पण बापाला थोडे काय होऊ द्या, लेक पळत जाते, ती लेक आणते. आणि ही सखू स्वामींना बाप मानते. सखूला पाहताय स्वामींच्या डोळ्यांमध्ये अश्रू निर्माण होत आहे. या ब्रह्मांड नायकाच्या डोळ्यामध्ये अश्रू येत आहे का? लेकीची ओढ लागलेली स्वामींना आणि ती लेक समोर उभी आहे. स्वामी हसतात एका रडताय समजत नाही हो. स्वामींच्या डोळ्यामधून अश्रूच्या धारा वाहत आहे आणि सखूला पाहून स्वामी भारावून जात आहे. माझी सखू आली, माझी सखू आली.
स्वामींचे शब्द मोठ्या आवाजातले हळूहळू दमल्या आवाजात छोटे छोटे होत जात आहे. माझी सखू आली, सखू रडती बापाजवळ, जशी तिला ओढ लागती तशी ती स्वामींजवळ पावलं टाकत टाकत स्वामींजवळ येते. महाराजांजवळ जाताना तिला असं वाटत मी माझ्या बापालाच भेटते आणि जन्माची मला भेट होते. आणि ती डोळ्यातून आसू काढत काढत स्वामींपुढे येते. स्वामींच्या डोळ्यातून आसू ब्रह्मांड नायक रडतोय का? ती ओढ फार आहे. आणि ज्यावेळेस सखू समोर येऊन उभी राहते, स्वामींना हात जोडते. स्वामी म्हणतात, आली बाई, फार उशीर केला, रोज तुझी वाट पाहत होतो मी, तुझं लोणी मला खायचं होतं ग, पण तुझी कृष्णाच्या रूपामध्ये मला लोणी दिलं ग. त्या मूर्तीमध्ये मीच बसलेलो होतो, मला ओढ लागली होती तुझी की माझ्या सखूच्या हातून लोण्याचा घास भरवावा. आणि सखू रडत रडत स्वामीकडे ती, बाबा आले ना, मलाही तुमची काळजी ना स्वामी, रोज मनामध्ये विचार यायचे हो स्वामी, तुम्हाला भेटायचं, तुम्हाला भेटायचं स्वामी, कामामध्ये व्यस्त झाली होती स्वामी, मी तुम्हाला विसरून गेले होते. स्वामी जवळ आल्यावर स्वामींच्या पायांवरती आपलं मस्तक ठेवते आणि स्वामी डोक्यावर हात फिरवताय आणि म्हणता, बाळा लोणी आणलं ना मला खाऊ घालायला. सखू वर पाहते, कसं विसरेल स्वामी, आली ना आठवण करू स्वामी, तुम्हाला लोणी घेऊन आले स्वामी मी. आणि आपल्या पदर झाकलेला तिथं छोट्या मटकीमध्ये स्वामींसाठी तिने लोणी आणलेलं होतं आणि हळूच काढते आणि स्वामींच्या मुखामध्ये लोणी भरवते. असा सुंदर प्रसंग या अक्कलकोटमध्ये होत होता. सर्व स्वामी भक्त बघत होते, प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू होते की स्वामींच्या मुखामध्ये सखू लोणी भरवते. जे सखूनी घरी लोणी दिलं ते स्वामींच्या गालाला इथं लागलेलं होतं. ही स्वामींची लीला आहे, ही स्वामींची कृपा आहे. ते त्या सखूवर प्रसन्न झालेले होते आणि सखूच्या हातून स्वामी महाराज लोणी खात आहे. गोकुळ अष्टमीचा दिवस होता, स्वामी भक्त जमलेले होते आणि गोकुळ अष्टमीला सुरुवात झालेली होती. कंसाने आपल्या बहिणीचं लग्न जमवलेलं होतं, वासुदेवाचं लग्न देवकीशी लावायचं. मनामध्ये आनंद होता आणि कंस आनंदात होता, माझ्या बहिणीचं लग्न आहे. ताट मानेने त्या मनामध्ये फिरत होता.
पूर्ण दिवाळी त्या नगरीमध्ये होती. लग्नाचा थाट वेगळा होता आणि देवकीचं वासुदेवाचं लग्न लावण्यात आलं. सगळीकडे आनंद ही आनंद होता. आणि कंसाने सांगितलं, माझ्या बहिणीला सासरी मी घेऊन जाणार. सारथी रथामध्ये बसला. कंसाने त्याला सांगितलं, तू उतर, आज मी स्वतः रथ चालवणार. कंस रथावर बसला आणि रथ हाकलू लागला. बहिणीला आणि मेवण्याला घेऊन जाण्याचा आनंद होता. आणि त्या आनंदामध्ये एक विघ्न पडलं आणि एक आकाशवाणी झाली, अरे कंसा, कोणाला रथामध्ये घेऊन जातोय? तुझ्या बहिणीला. तुझ्या बहिणीचा आठवा पुत्र तुझा वध करणार आहे. तुझा मृत्यूचा योग या देवकीच्या आठवा पुत्रापासून होणार आहे. आकाशवाणी झाली आणि कंस दचकला. माझ्या बहिणीचा आठवा पुत्र मला मारणार आहे. त्याचा राग त्याचा अनावर झाला. त्यांनी बहिणीला आणि मेवण्याला खाली उतरवलं, आपली तलवार घेतली आणि त्यांना मारायला उगारली. आताच बहिणीला मारून टाकतो, पुढे कोणती गोष्टच घडणार नाही आणि आठवा पुत्र जन्मालाच येणार नाही. म्हणून त्यांनी बहिणीवर तलवार उगारली आणि वासुदेव पुढे आले. कंसा काय करतो? राज्यात तुझं एवढं मोठं नाव आहे, तुमचं भावा बहिणीचं प्रेम इतकं आहे, जर तू बहिणीला मारलं तर कलंक तुला लागेल. मी तुला वचन देतो, देवकीला जोही पुत्र होईल तो पुत्र मी तुझ्या स्वाधीन करेन. वासुदेवाने वचन दिल्यावर कंसाने मान हलवली आणि त्यांना सोडून दिलं. पहिला पुत्र झाला आणि वासुदेव त्या मुलाला घेऊन कंसासमोर येत आहे. काय त्या आईचं हृदय असेल, तिला माहित आहे माझ्या मुलाचा मृत्यू होणार आहे आणि आपल्या नवऱ्याजवळ ते बाळाला देते मारण्यासाठी. आणि तो बाप आपल्या डोळ्यासमोर आपलं बाळ त्या कंसाच्या स्वाधीन करतोय. काय हृदय असेल त्यावेळेस, काय यातना असतील त्या बापाच्या, ज्या कंसाच्या हातामध्ये दिलं.
कंसाने त्या बाळाला उचललं आणि मारलं. वासुदेवाने डोळे झाकले, खाली मान घातली आणि डोळ्यामधून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. आपल्या समोर आपलं बाळ मारल्या गेलेलं आहे. आणि वासुदेव त्यावेळेस जायला लागले आणि त्यावेळेस नारद मुनी कंसाजवळ आले आणि कंसाला सांगू लागले, हे कंसा, यांनी तुला मूल्य दिला, पण एक लक्षात घे, तू यांना बाहेर सोडलेलं आहे, तू पहिलं मूल्य मारलं, तू यांना सोडून देशील, पण गिनती कुठून करणार, पुढून का मागून? तू जर यांना सोडलं आणि हेच भाऊ जर जिवंत राहिले तर तुला मारण्यासाठी सर्व तयार होतील. ज्यावेळेस नारद मुनींनी ही गोष्ट कंसाला सांगितली तर त्याच्या डोक्यातला राक्षस जागा झाला आणि त्यावेळेस वासुदेवाला आणि देवकीला त्यांनी कालगृहामध्ये टाकलं, तुरुंगामध्ये टाकलं. तुरुंगामध्ये टाकल्यावर दरवेळेस बाळ व्हायचं, कंसाच्या स्वाधीन द्यायचं, कंसाने त्या आई समोरच घ्यायचं, भिंतीवर आपटायचं, मारून टाकायचं. ती आई रडत राहायची, आपल्या समोर आपलं बाळ मरतंय, ते यातना ती सहनच करत होती. असे 7 बालक मरण पावले आणि 8वा बालक विष्णू अवतार होणार, कृष्णाचा जन्म होणार. त्यावेळेस देवकीच्या चेहऱ्यावर खूप तेज आलेले आहे, इतकं तेज आलेले आहे कारण की साक्षात विष्णू भगवान अवतार घेत आहे. त्यावेळेस कंसाला विचार पडला, मी माझ्या बहिणीला कालगृहामध्ये ठेवलेले, पण माझ्या बहिणीच्या चेहऱ्यावर किती तेज. त्यावेळेस चर्चा होऊ लागल्या की साक्षात विष्णू अवतार घेत आहे म्हणून बहिणीच्या चेहऱ्यावर तेज आलेलं आहे. आणि त्यावेळेस एक प्रसंग सांगितला जातो, जन्म होण्याच्या आधी विष्णुदेवाने त्यांना काही दृष्टांत दिलेला होता की माझा जन्म होणार आहे तर मला तू तुझ्या मित्राकडे नंदलालकडे घेऊन जायचं आणि त्याची मुलगी तर तू घेऊन यायचं. हे स्वतः दृष्टांत विष्णू भगवंताने वासुदेवाला त्यांच्या पत्नीला दिलेलं होतं. अष्टमी आली आणि रोहिणी नक्षत्रावर अष्टमीच्या दिवशी कृष्णाचा जन्म होणार होता आणि जन्माची वेळ जवळ आलेली होती. त्यावेळेस देवकीला त्रास होऊ लागला आणि सर्व शिपाई त्यावेळेस बेशुद्ध पडलेले होते. त्यांच्या हातातल्या पायातल्या बेड्या ह्या बाजूला होऊन गेलेल्या होत्या, ह्या गुप्त झालेल्या होत्या आणि विदा कडकडू लागल्या होत्या.
सर्वीकडे पाऊस पडू लागलेला होता आणि अशा वेळेस कृष्णाचा जन्म झाला. कृष्णाचा जन्म झाला नगरीमध्ये आणि कृष्णाला वासुदेवाने पूर्ण तयारी केली. एका पाटीमध्ये कृष्णाला ठेवण्यात आलं. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. कृष्णाचा जन्म झालेला आहे.
जन्मदिन आयो. आनंद उमंग भयो जय कन्हैया लाल की.
खाली बस रे, खाली बस ना.
आनंद उमंग भयो जय कन्हैया लाल की. ब्रज में आनंद भयो जय कन्हैया लाल की.
खाली बस.
आनंद उमंग भयो जय कन्हैया लाल की. आनंद उमंग भयो जय कन्हैया लाल. सारी दुनिया में आनंद छायो छायो छायो. कान्हा को जन्मदिन आयो. सारी दुनिया में आनंद छायो. कान्हा को जन्मदिन आयो. आई भादो की कारी कारी, आई भादो की कारी कारी, मथुरा में है जन्मे मुरारी, मथुरा में है जन्मे मुरारी. और वसुदेव देवकी न दर्शन पायो, और वसुदेव देवकी न दर्शन पायो. कान्हा को जन्मदिन आयो. आनंद उमंग भयो जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की, जय हो गोपाल की. आनंद उमंग भयो जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की, जय हो गोपाल की. ब्रज में आनंद भयो जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की, जय हो गोपाल की.
हॅलो, सर्वांनी आनंद घ्या, सर्वांनी. भगवान श्रीकृष्णाचा जन्म झालेला आहे, सर्वांनी आनंद करून घ्या.
आता दहीहंडीचा कार्यक्रम होणार आहे. तर भाऊ एक पाळणा गातील कृष्णासाठी, तेव्हा दहीहंडीची तयारी करू आपण.
आनंद घरी पाळणा, आले आनंद घरी पाळणा.
गोजिरवाण,
एक गोजिरवाण,
बघतो गोकुळ रान आले.
आनंद घरी पाळणा, आले आनंद घरी पाळणा, आले आनंद घरी पाळणा.
ओठ चिमले डोल बोबडे,
ओठ चिमले डोळे फुले,
ओठ चिमले ओठ लालसे डोळे चिमले,
ओठ लालसे डोळे चिमले,
हास्यातून त्या फुले सांडले,
हास्यातून त्या फुले सांड.
देई मना असती ते वेदांचे
शब्द आनंद घरी पाळणा.
हॅलो, काय रे? काय रे? हे मंदिरात. अरे. हा.